मायक्रोपेनिस ही एक दुर्मिळ जन्मजात स्थिती आहे, जी सुमारे 2% पुरुषांना प्रभावित करते, जी अंदाजे 10 लाखपैकी एकमध्ये दिसून येते. हार्मोनल किंवा विकासात्मक समस्यांमुळे लिंग सामान्य आकारात वाढू शकत नाही. त्याची ताठरता लांबी 3 इंचापेक्षा कमी असते. नवी मुंबईतील अशाच एका प्रकरणात मेडिकवर हॉस्पिटलचे युरोलॉजिस्ट आणि अँड्रोलॉजिस्ट डॉक्टर सनीश श्रृंगारपुरे तसेच प्लास्टिक आणि कॉस्मेटिक सर्जन डॉक्टर आशिष सांगवीकर यांच्या नेतृत्वाखाली टीमने मायक्रोपेनिस हा जन्मजात आजार असलेल्या 26 वर्षीय पुरुषावर लिंगाची लांबी वाढवण्याची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडण्यात आली.
तर मी डॉक्टर शृंगारपुरे, मी युरोलॉजिस्ट आणि अँड्रोलॉजिस्ट आहे मेडिकवर हॉस्पिटल खारघरमध्ये, नवी मुंबईमध्ये. तर आपण इथं नवी मुंबईमध्ये कंजेनेटल मायक्रोपेनिस म्हणजे छोटं लिंगाची पिनाईल लेंथनिंग सर्जरी म्हणजे लिंगाची लांबी वाढवायची सर्जरीचं पहिल्यांदाच नवी मुंबईमध्ये ऑपरेशन इथं मेडिकवर हॉस्पिटलमध्ये झालेलं आहे. हा मुलगा जो होता तो 26 वर्षाचा होता. त्याला कंजेनेटल मायक्रोपेनिस ही कंडिशन होती. कंजेनेटल मायक्रोपेनिस म्हणजे त्याची लिंगाची लांबी ताठर असताना फक्त 2.5 इंचापेक्षा कमी होती आणि ही कंडिशन जी आहे 10 लाखातून एका माणसामध्ये ही कंडिशन एवढी रेअर कंडिशन आहे. आणि ह्या माणसाला त्याच्या बेसिकली गोट्या छोट्या होत्या, त्याला म्हणतात टेस्टिक्युलर ॲट्रोफी. त्याच्यामुळे त्याच्या टेस्टोस्टेरॉन हॉर्मोन तयार होत नव्हतं, त्याच्यामुळे त्याची लिंगाची लांबी वाढलेली नव्हती. तर ह्या पेशंटला बेसिकली आम्ही 2.5 इंचापासून त्याची लिंगाची लांबी आम्ही 6 इंचापर्यंत हे ऑपरेशन पिनाईल लेंथनिंग सर्जरी ह्याच्या द्वारे आम्ही यशस्वीरित्या त्याला देण्यात आली आहे. तर हे जे ऑपरेशन होतं एकदम कठीण ऑपरेशन होतं. माझ्यावर माझे कलिग होते डॉक्टर आशिष सांगवीकर, प्लास्टिक सर्जन. आम्ही दोघांनी मिळून हे ऑपरेशन केलं. ऑपरेशनला साधारणतः 2.5-3 तास लागले आणि पेशंट क्रेडिट पेशंट होता, म्हणजे त्याचं कंपनीचं त्याला हे होतं, सपोर्ट होता, त्यामुळे पैशाचा काय प्रॉब्लेम नव्हता. आणि पेशंट आता एकदम चांगला आहे, त्याचे टाके पण निघालेले आहेत आणि पेशंट एकदम खुश आहे. आणि इनफॅक्ट त्याचा कॉन्फिडन्स वाढला आहे की आता लिंगाची लांबी वाढल्यामुळे तो आता यशस्वीरित्या लग्न करू शकतो आणि सुखी वैवाहिक जीवनमध्ये पुढे हे करू शकतो. तर हे जे ऑपरेशन आहे नवी मुंबईमध्ये पहिल्यांदाच झालं आहे. तर not only congenital मायक्रोपेनिस, मी अशा पेशंटना पण आवाहन करू शकतो की ज्यांचं जे वैवाहिक जीवनमध्ये सॅटिस्फाईड नाही आहे, ज्यांची लिंगाची लांबी छोटी आहे की ज्यांना वाटतं की लिंग मोठं करायला पाहिजे किंवा कपलला वाटतं, वाईफला वाटतं की लिंग छोटं आहे, तर अशा पेशंटचं पण आपण इथं यशस्वीरित्या आपण ऑपरेशन करू शकतो.
आणि प्लस आपण इथं अँड्रोलॉजी सेंटर चालू करणार आहे, ज्याच्यामध्ये बाकीचे लिंगाचे प्रॉब्लेम आहेत माणसाच्या लिंगाचे, जसं इरेक्टाईल डिस्फंक्शन, ताठरपणा, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन, त्याचे पण आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहेत. आणि पुढे जाऊन मेडिकवर हॉस्पिटलमध्ये आपलं प्लॅन आहे की आपण ट्रान्सजेंडर सर्जरी, ज्याला सेक्स चेंज सर्जरी म्हणतात, ते चालू करणार आहेत. म्हणजे मेल टू फिमेल आणि फिमेल टू मेल हे जे मोठे सर्जरी आहेत, तर ते पण आपण चालू करणार आहेत मेडिकवर हॉस्पिटलमध्ये. त्याला अँड्रोलॉजी सेंटरचं एक्सिलन्स इन अँड्रोलॉजी सेंटर आपण त्याला बनवणार आहे. तर अशा जे सर्जरी आहेत ते बेसिकली छोट्या नर्सिंग होममध्ये पॉसिबल नाही आहेत. त्याच्यासाठी मेडिकवर हॉस्पिटलसारखं मोठं हॉस्पिटल, ज्याच्यामध्ये ICU, operation थिएटरमध्ये सगळे फॅसिलिटीज, क्रेडिट फॅसिलिटीज आहेत आणि ऑपरेशन झाल्यानंतरसुद्धा आपल्याला ICU आणि पेशंटचं पोस्ट ऑप केअर जे आपण म्हणतो ते पण बघणं गरजेचं आहे. तर ते आपण इथं यशस्वीरित्या आपण इथं करू शकतो. वैवाहिक जीवनमध्ये आता त्याला काही प्रॉब्लेम नाही होणार. त्याची लिंगाची लांबी एकदम आता 6 इंच झालेली आहे, म्हणजे ताठर असताना, तर त्याच्यामध्ये तो एकदम सुखी वैवाहिक जीवन हे करू शकतो आणि आता लग्न पण करू शकतो तो.
Thank you, thank you very much.
Thank you.
Aajchi Udyog Nagri Newsला subscribe, bell आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.